मुठभर माती घागरभर पाणी खराब करते, तशी मैत्री नसते. अर्धी भाकरही टोपल्यात असेल तर तो प्रामाणिक म्हणायचा, माझ्याकडे अर्धी भाकर आहे, तू चतकोर खाऊ आणि मी चतकोर खाऊ. आज टोपल्यामध्ये भरपूर भाकरी आहेत, पण मित्र जेवायला नाही आहेत. मैत्री ही आजची मैत्री कटसुपारी कटचहाची नाही आहे, पण ही मैत्री कधीच आमच्या धर्माच्या आडवा आली नाही. मित्र म्हणजे मित्र, मुस्लिम म्हणण्याचं उदाहरण. पण आजची मैत्री ही स्वार्थी आहे. ज्याचा खिसा गरम आहे त्याची मैत्री आहे, ज्यांना आज खाऊ पिऊ घालतो त्याची मैत्री आहे. मन हे सिम कार्ड आहे, समाज हा टावर आहे आणि या टावरमध्ये कोणता कॉल लावायचा हे आज ठरवणं महत्त्वाचं आहे.
आज मैत्री दिन, मैत्री दिनाबद्दल आपण काय सांगाल? काय आहे मैत्री? मैत्री म्हणजे काय?
मैत्री दिनाच्या मी सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देतो. मैत्री दिन जेव्हा साजरा करतो तेव्हा जुन्या आठवणीमध्ये मला जावंसं वाटतंय. शालेय मैत्री वेगळी, महाविद्यालयीन जीवनातली मैत्री वेगळी, वैवाहिक जीवनातली मैत्री वेगळी, नोकरी करताना केलेली मैत्री वेगळी आणि समाजातली वेगळी. या मैत्रीमध्ये वेगवेगळे पैलू आहेत. शालेय जीवनातले मित्र कॉलेज जीवनापर्यंत येतात, काही जण येत नाहीत, ती ती असलेली मैत्री. काही वैवाहिक जीवनापर्यंत येतात, लग्न झाल्यानंतर झालेले मित्र, लग्नानंतर होणारे मित्र आणि लग्नापर्यंत टिकणारे मित्र, ती मैत्री वेगळी. आणि नोकरीच्या काळातली सहकारी म्हणजे तेही मित्र आणि समाजामध्ये, संस्कृती चळवळीमध्ये, अध्यात्मकामध्ये, राजकारणामधली मित्र वेगळी. मैत्रीला फार महत्त्व आहे. इतिहासामध्ये जर गेलो तर रामायण महाभारतापासून असलेली मैत्री, श्रीकृष्णाची आणि सुदामाची मैत्री, हे मैत्रीचे आपण उदाहरण सांगू शकतो. पण मैत्री टिकणं फार काळाची गरज आहे. आज माझे जवळजवळ मित्र काही कालाच्या पडद्याआड गेलेले आहेत. आम्ही सर्व मित्र जेव्हा कॉलेज जीवनामध्ये होतो तेव्हापासूनचे किंवा शालेय जीवनापासूनचे मी मित्र आजही आहेत. माझे मित्र सामाजिक चळवळीमध्ये होते, राजकारणामध्ये होते, अध्यात्मकामध्ये होते, नाट्यक्षेत्रामध्ये होते, कला वेगवेगळ्या क्षेत्रामधले माझे मित्र आहेत. काही मित्र कोरोनामध्ये गेली, काही मित्र म्हणजे आरोग्याच्या समस्या होत्या त्यामुळे ते काही वारले. पण मित्र आजही माझे आहेत. जवळजवळ माझ्या मैत्रीला आज 40 वर्ष होतं. माझा मित्र विजय वडदरे आहे, माजी आमदार ज्ञानराज चौगुले आहेत, आसिफ मुला होता तो वारला, विनोद कराडे होता तो वारला, लठ्ठू म्हणून होता तो वारला, नारायण गोस्वामी आहे, बाळू पेटसानकर आहे, बाळू जगताप आहे, के you Inamdar आहे. असे अनेक मित्र. जेव्हा सुमित कोथिंबरे आहे माझा मित्र, पुन्हा माझा मित्र सुमित आपलं कोथळीकर आहे. हे अनेक मित्र जेव्हा मला भेटतात आणि आज वेगळ्या क्षेत्रामध्ये बद्दल बोलतात तेव्हा एक ओलावा जाणवतो.
मैत्री ही आजची मैत्री कटसुपारी कटचहाची नाही आहे. आमची मैत्री होती. मी आत्ताच बोलता बोलता एका मित्राला म्हटलं की अर्धी भाकरही टोपल्यात असेल तर तो प्रामाणिक म्हणायचा, माझ्या घरी अर्धी भाकर आहे, तू चतकोर खाऊ आणि मी चतकोर खाऊ. आज टोपल्यामध्ये भरपूर भाकरी आहेत पण मित्र जेवायला नाही आहेत. ही काळ बदलत्या काळाची एक संकल्पना नवीन घातलेली आहे. हायटेक आलं त्यावेळेस पत्ररूपी मैत्री राहायची आमची. तेव्हा व्हॉट्सअप नव्हता, कुठला ग्रुप नव्हता, फक्त वाचन आणि वाचनाच्या जोरावर आम्ही मैत्री टिकवली. वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आम्ही भाग घ्यायचो. कॉलेजच्या वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आम्ही पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक घ्यायचा. नाट्यस्पर्धा असो, काव्यवाचन स्पर्धा असो, गायन स्पर्धा असो, स्पॉन्सर कार्यक्रम असो, ती मैत्री वेगळी होती. आजही मित्र जर भेटले तर मग असं अक्षरशः त्यांना आलिंगन करावं वाटतं, त्यांना भेटावं वाटतं, डोळे भरून येतात. नसलेल्या मित्राबद्दल निश्चित डोळ्यामध्ये अश्रू का येतात? कारण ती मैत्री वाटते. मित्रांनीच मला घडवलं, मित्रांनीच मला आज उंच पदापर्यंत नेलं, हे असं म्हणण्याचं उदाहरण. पण आजची मैत्री ही स्वार्थी आहे. ज्याचा खिसा गरम आहे त्याची मैत्री आहे, ज्यांना आज खाऊ पिऊ घालतो त्याची मैत्री आहे. या काळाच्या ओघामध्ये बदललेलं व्हॉट्सअप जीवन आहे. मन हे सिम कार्ड आहे, समाज हा टावर आहे आणि या टावरमध्ये कोणता कॉल लावायचा हे आज ठरवणं महत्त्वाचं आहे. वेगळ्या आम्ही मित्र होतो पण वेगळ्या जातीचे मित्र होतो. चांभार असो, ढोर असो, वडर असो, मुस्लिम असो, जैन असो, ख्रिश्चन असो, पण ही मैत्री कधीच आमच्या धर्माच्या आडवा आली नाही. मित्र म्हणजे मित्र, मुस्लिम असो त्याच्या आम्ही वेगवेगळ्या सणाला जात होतो, आमचे दिवाळीला ते आमच्याकडे येत होते. पण मैत्री ही शुद्ध असावी. मैत्री कशी असावी माहिती आहे का? मुठभर माती घागरभर पाणी खराब करते तशी मैत्री नसावी. कारण मुठभर माती घागरभर पाणी खराब करते अशी मैत्री नाही. मैत्रीमध्ये संशय नसावा, मैत्रीमध्ये आर्थिक व्यवहार नसावा, मैत्री ही निखळ असावी. मला एक जण म्हटलं की मैत्री कशी आहे, तर मी त्याला सांगितलं naked your water naked your man. उघड्या समुद्रामध्ये माणसाने झोकून द्यावं, पण तो समुद्र माणसाला विचारू नये तू उघडा आहेस का, अशी मैत्री निखळ. आकाशाकडे पाहिलं की वाटावं की मैत्री एवढी हुशार असते का? सूर्याकडे बघावं तर मैत्री एवढी तेज असते का? चंद्राकडे बघावं तर मैत्री एवढी शीतल असते का? एखाद्या ओढ्याकडे बघावं तर खळखळणारी मैत्री अशी असावी का? झाडाकडे बघायला की मैत्री अशी हिरवी असते का? ही मैत्रीची व्याख्या आहे. मैत्री ही तारुण्य असते, मैत्री ही मनाला मोठेपणा आणते, मैत्री ही भावनिक असते, मैत्री ही डोळ्यामध्ये पाणी आणणारी असते. हे मैत्री दिनाच्या आजच्या ह्या शुभेच्छा देऊन मी माझं हे वक्तव्य संपवतो.